गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हापासून स्वामी सेवेत आला असाल, कोणता मार्ग तुम्ही धरला असेल तर तो स्वामी मार्ग आहे. आज तुम्ही हा संदेश देखील त्या मार्गाच्या बळावरच ऐकत आहात, कारण स्वामींनी तुमच्यापुढे हा संदेश आणला आहे, म्हणजे तुम्ही भाग्यशाली आहात. आता चिंता करणे सोडा. आयुष्यात तुम्हाला जे काही संघर्ष होते ते संपणारे आशीर्वाद तुम्ही स्वामींकडून प्राप्त करत आहात. स्वामी तुमच्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी तुमच्यापुढे आज आले आहेत. तुमचा विश्वास बसावा आणि तुम्ही स्वामी मार्गात निरंतर ते प्रयत्न आणि ती आशा सोडू नये, म्हणूनच देवाने तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. याला संपूर्ण ऐकून घेणे हे तुमचे कर्तव्य आहे. जर देवाची आज्ञा मानून तुम्ही हे कर्तव्य पूर्ण केले तर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल जे तुमच्यासाठी येत आहेत. काही चमत्कार घडतील, काही अशा गोष्टी घडतील ज्या तुम्ही आजपर्यंत अनुभवल्या नाहीत. जर तुम्ही स्वामी सेवेत नवीनच आला आहात तर स्वामी मार्गात आल्यावर निरंतर प्रयत्न करा की तुमच्या मनातून, तुमच्या सत्यभावनेने आणि तुमच्या श्रद्धेने तुम्ही नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अधिकाधिक जप कराल. जेव्हा तुम्ही जितके जप कराल तितके तितके तुम्ही स्वामीजवळ स्वतःला प्राप्त कराल. स्वामीला असे नाही की कोण जुना भक्त आहे, कोण नवा भक्त आहे. स्वामीच्या सेवेत जो कोणी मनापासून येतो त्याचा स्वामी स्वीकार करतात. जेव्हापासून तुम्ही स्वामी सेवेत आला आहात तेव्हापासून तुम्ही खूप काही परिवर्तन तुमच्या आयुष्यात बघत असाल. तुम्ही सर्व काही स्वामींवर सोपवले आहे. आता निश्चिंत राहा. तुमच्या चिंता, क्लेश, दुःख हरण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात स्वामी देत आहेत. तुमच्या चिंता दूर व्हाव्या म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. याचा मनपूर्वक स्वीकार करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या प्रत्येक संकटात, प्रत्येक कठीण काळात मी तुझ्या बरोबर असेन आणि मी तुला मार्गदर्शन करत असेल. जर आज हा दैवी संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तर आता तुझ्या चिंता संपतील, दुःख संपेल आणि तुझे कष्ट देखील संपतील. कारण मागील काळात तुम्ही जे काही कष्ट घेत आहेत त्यासाठी आता मी उत्तर देणार आहे आणि तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुमचे मन छोटे करू नका. तुम्ही काही काळापासून ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत आहात आता तुम्हाला फळ मिळण्याची वेळ येत आहे. ती शुभ वेळ लवकरच येणार आहे.
तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी आनंद द्विगुणित होऊन तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी अशा संधींचे निर्माण मी करत आहे, त्यामुळे तुम्ही अधिक उच्च स्तराचे जीवन जगत असाल. तुम्ही पाहिलेले स्वप्नातील घर तुमचे असेल. तुम्ही ज्या काही गोष्टींना स्वप्नात रंगवता आता ते सर्व काही सत्यात उतरताना तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा केली आहे ते तुम्हाला तुमच्या मार्गात मिळणार आहे. म्हणूनच थांबू नका. तुम्हाला जे काही कर्म प्राप्त आहेत त्यात पुढे चालत राहा. आपल्या कर्मांनाच श्रेष्ठ माना आणि त्यातूनच तुमची प्रगती घडणार आहे. तुमचे नाव देखील उज्ज्वल होणार आहे, कारण तुमचा देव निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे. क्लेश संपतील आणि आर्थिक संपन्नता तुम्हाला प्राप्त होईल. मला माहीत आहे की काही गोष्टींमुळे तुमच्या घरात, कुटुंबात काही क्लेश निर्माण आहेत, पण त्या क्लेशांचे समाधान घेऊन आलेला हा संदेश जेव्हा तुम्ही पूर्ण श्रवण करणार तेव्हा तुमच्या मनातील त्या सर्व काही भ्रांती संपतील, त्या शंका संपतील. म्हणूनच पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहावा, कारण यातील आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर आमची सेवा करत आहेस ती संपूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने कर. तू जेव्हा ती सेवा करशील तेव्हा तुला तो सर्व काही मेवाही मिळणार आहे. फक्त तू चिंता आणि क्लेशांपासून दूर असावा हे मी तुला सांगू इच्छितो. आज कोण तुझ्या विरोधात उभे आहे याकडे जास्त लक्ष पुरवू नकोस, कारण त्यात तुझा वेळ जाईल आणि मी तुझा वेळ फुकट जाऊ देणार नाही. बाळा, जिद्दीने पुढे जा, कारण तुम्ही जे काही कर्म हाती घेतले आहे त्यात तुम्हाला यशाचा डंका वाजवायचा आहे. बाळांनो, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्हाला जे काही कर्म आहे त्यांना टाळण्याचा प्रयत्न करू नका. वारंवार मी तुम्हाला सांगत असतो की मी सतत तुमच्या पाठीशी उभा आहे, तेव्हा हे लक्षात घ्या की तुम्ही तुमचे कर्म न टाळता पुढे जावे. तुम्हाला कितीही संकट वाटत असले तरी, कितीही कठीण वाटत असले तरीही तुमचा देव तुमच्यासोबत असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही पुढील काळात अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी सर्व काही विपुलतेत प्राप्त होणार आहे. जर तुम्हाला ही विपुलता प्राप्त पाहिजे असेल तर ते प्रयत्न करण्यासाठी चुकू नका. ते प्रयत्न करत असताना देवाचे स्मरण करून पुढे जा, कारण तुमच्यासाठी देवाने असे द्वार निर्माण केले आहे ज्यात तुम्ही एकदा प्रवेश मिळवला की तुमच्यासाठी ते मोठे दालन निर्माण केल्या जाईल आणि त्यातील तुम्हाला हवे असलेले सर्व काही प्राप्त करता येईल. जर तुम्ही तुमचे आनंद, सुख आणि खूप काही वैभवशाली जीवन पाहू इच्छिता, मिळवू इच्छिता तर आता तयार व्हा, कारण त्या कर्मांना चुकवू नका. हे कर्मच तुम्हाला ते सर्व काही प्रदान करणार आहे. तुमच्या कर्मातूनच तुम्ही पुढे जाल, तुमचे नाव होईल आणि तुम्ही अधिक संपत्तीला आकर्षित करणार आहात. मला माहीत आहे की तुमच्या मनात खूप काही कल्पना आहेत ज्या तुम्हाला साकार रूपात परिवर्तित करायच्या आहे, पण वाट पाहत बसू नका की कोणीतरी येईल आणि तुम्हाला खूप मोठी मदत करेल. जर वेळ घालवत नसाल तर तुम्ही सच्चे भक्त आहात. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे काही कर्म करायचे आहे त्यात मन अधिक लावा, आपले कर्म करा, कारण तुम्हाला कर्मातूनच सर्व काही प्राप्त होणार आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेही एक कर्म आहे. जेव्हा तुम्ही माझी आठवण करता तेही एक कर्म आहे. म्हणूनच चांगले कर्म निरंतर करा. काही लोकांना मदत करायची जर तुमची इच्छा असेल तर अवश्य करा, पण वारंवार कुणाला त्याबद्दल बोलवून दाखवू नका की मी त्याला मदत केली आहे, कारण देवाचे लक्ष सर्वकडे आहे. जर तुम्ही कुणाला मदत केली आहे तर ती तुमच्यापुरती मर्यादित ठेवा. मला माहीत आहे तुम्ही ती केली आहे, पण त्या गोष्टीचा दिखावा किंवा ऊहापोह करू नका, कारण सर्व काही देव पाहत आहे. देवाच्या नजरेतून काहीही असे नाही की जे लपवल्या जाऊ शकते, मग ते पुण्यकर्म असोत अथवा वाईट कर्म असोत. देव तुमच्यासाठी सर्व काही निर्माण करून देत आहेत. अशा संधींचेही निर्माण करत आहे की तुमच्यासाठी चांगल्या संधी चालून येतील, चांगले कर्म येतील आणि तुम्ही ते कराल आणि तुम्ही अधिक प्रगती साध्य कराल. देव म्हणतात, तुझी फक्त आर्थिक बाजूच मजबूत केल्या जात नाही आहे, तर तुझे नाव देखील पुढे येणार आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत प्रतीक्षा करत होता, तुमचा मान सन्मान वाढावा, तुम्ही अधिक वेगवान प्रगती करावी आणि तुमचाही समाजात काहीतरी असा मान सन्मान व्हावा, यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते पुढील काळात तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मनातल्या शंका कुशंकांना या क्षणाला बाहेर काढून टाका, कारण देव ज्या क्षणाला तुम्हाला काहीतरी संदेश देत असतात त्यात खूप मोठा अर्थ आहे, काहीतरी चिन्ह आहेत जे आज मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही जर हे माझे संकेत ऐकत असाल, माझे बोल ऐकत असाल तर होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी मान सन्मान स्वीकारण्यास तत्पर आहे असे टाईप करा. देव जेव्हा तुमच्यासाठी काहीतरी निर्णय घेतात त्यात देवाचे खूप मोठे आभार माना, कारण देव जेव्हा तुमच्या दिशेने ते सर्व काही सुख आनंद पाठवू इच्छितात तेव्हा तेच तुम्ही तुमच्या कल्पनेत काही काळापूर्वी रंगवलेले एक चित्र असते आणि देव त्याला एकदम स्वच्छ करून तुमच्यासमोर तुमच्या जीवनात प्रदान करतात. यालाच तुम्ही देवाचा आशीर्वाद, चमत्कार म्हणत असता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या चिंता दूर करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मनातील ते सर्व काही त्रास निघून जातील. तुझे आरोग्यही उत्तम राहण्यास सुरुवात होणार आहे.
मला माहीत आहे की तुम्ही आरोग्यासाठी खूप काहीदा प्रयत्न करत आहात, त्या सर्व काही गोष्टी करत आहात ज्यामुळे तुम्हाला स्वस्थ वाटावे, चांगले वाटावे. त्यासाठी मी आज तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्ही अवश्य करण्यासारखी गोष्ट म्हणजे स्वामी नामावर विश्वास ठेवा. स्वामी नामात अधिक आशीर्वाद आहेत. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत असाल आणि त्यासोबत तारक मंत्राचे तीर्थप्राशन करत असाल तर तुम्ही कित्येक समस्यांना आपल्या जीवनातून बाहेर काढू शकता. याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहे. तुम्हीही जर काही समस्येने ग्रस्त असाल किंवा काही आरोग्याच्या समस्या तुम्हाला भेडसावत असतील तर चिंता करणे सोडा आणि देवाचे नाव घेऊन ते तीर्थ बनवण्यास सुरुवात करा. Taarak Mantra पूर्ण शक्तीसह आणि श्रद्धेने म्हणा, मग बघा तुम्ही चमत्कार अनुभवाल. जेव्हा जेव्हा तुम्ही हे तीर्थ घ्याल तेव्हा तुमची शक्ती अधिक वाढू लागेल. तुमच्या जीवनातील ते कष्ट, संघर्ष दूर होताना तुम्ही स्वतः अनुभव कराल आणि तुमच्यासाठी असे मार्ग देव उत्पन्न करतील की तुम्ही त्या मार्गावर चालताच तुम्हाला सुख अनुभव होतील. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश दिव्य, पवित्र आणि तेजस्वी आहे, कारण तो स्वामींचे बोल घेऊन आलेला आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या वाक्यावर, वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्या आयुष्यात उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी आहे, त्याचा भाग्योदय होण्यासाठी आहे. आज तू ज्या काही चिंता करत आहेस त्या सर्व काही सोडून दे, कारण आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझा मान सन्मान अधिक वाढणार आहे. बाळा, काळजीतून दूर हो, कारण मी तुझ्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी माझा देव माझ्या सोबत आहे. माझा देव माझ्यावर कृपादृष्टीने पाहत आहे असे टाईप करा. बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आहे आणि तुमच्या सहकुटुंबावर आहे. तुम्ही आणि तुमचे कुटुंब संपूर्ण आनंदित होणार आहात, कारण मी तुमचे संरक्षण करत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा घरातून बाहेर पडता तेव्हा तुम्ही मला हाक मारता की स्वामी माझ्यासोबत चला, माझ्यासोबत राहा, माझे संरक्षण करा, माझ्यासोबत निरंतर राहा. तेव्हा तेव्हा मी तुमच्यासोबत असतो. तुम्ही जेव्हा मला प्रेमाने हाका मारता तेव्हा तेव्हा मी तुमच्या सतत सोबत आहे. अगदी या क्षणाला देखील मी तुमच्या समोर आहे. बाळांनो, घाबरू नका, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या समस्येचे उत्तर घेऊन आलेला हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकत असाल त्या क्षणाला देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. घाबरू नका, कारण सर्व काही चांगलंच होणार आहे, शुभच होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.